आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सहा एप्रिलला रविवारी आहे रामनवमी. रामनवमी दिवशी आपल्याला गाईचं पूजन करायचं आहे आणि गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि त्याचबरोबर घरी येताना आपल्याला एक वस्तू जी आहे ती आपल्या घरामध्ये रामनवमीच्या दिवशी आणायची आहे. तर बघा, हा उपाय का करायचा आहे, तर आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांच्या आयुष्यामधली जी काही विघ्नं आहेत किंवा अडचणी आहेत ते दूर व्हाव्यात, यासाठी आई वडिलांनी मुलांसाठी करू शकता किंवा स्वतःसाठी देखील तुम्ही ही गोष्ट करायची आहे. बघा, हा असा उपाय आहे, जर तुम्ही हा उपाय पूर्ण मनोभावे श्रद्धेने केला तर जी कुठली आपली अडकलेली कामं असतात, बघा बरीच बऱ्याच वेळेला असं होतं की खूप आपण प्रयत्न करतो, सगळे उपाय करतो, पण आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये नेहमी अडचणी येतात, काहीतरी विघ्न येत असतात, आपली प्रगती थांबते किंवा बऱ्याच वेळेला आपला व्यवसाय असतो किंवा खूप प्रयत्न करून देखील नोकरी लागत नाही, लग्न जमत नाहीत, मुलांची लग्न जमत नाहीत किंवा आपली मुलं जे आहेत ते खूप हुशार असतात अभ्यासामध्ये, सगळं व्यवस्थित असतं, मार्क्स चांगले असतात, पण त्यांच्यापेक्षा कमी मार्क पडलेली जी मुलं आहेत ती पुढं जातात, त्यांना नोकरी लागते. मग बघा, आपल्याला कुठेतरी नैराश्य येतं, मुलांना नैराश्य येतं की आपण बाकीच्यांपेक्षा एवढे हुशार आहे किंवा मग आपण चांगले मार्क्स पाडलेले आहेत तरी देखील आपण मागे का आहोत. तर बघा, काहीतरी आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती या बसलेल्या असतात आणि रामनवमी हा अत्यंत शुभ दिवस आहे. रामनवमी दिवशी जे आपण उपाय करतो त्या उपायांचा खूप चांगला परिणाम किंवा त्याचे शुभ फळं आपल्याला वर्षभर मिळत असतात. त्यामुळे बघा, आता जी रामनवमी येणार आहे, रविवारी आहे, तर ही गोष्ट तुम्ही करा, गाईला ही वस्तू खाऊ घाला. बघा, प्रभू श्री रामचंद्र हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत, त्यामुळे या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामांची म्हणजेच विष्णूंचीच सेवा करायची आहे. आणि बघा, गाईला ही वस्तू प्रत्येकाने खाऊ घाला, यामुळे आपले गुरुग्रह जा जो असतो तर तो बलवान होतो. पैशाच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये राहत नाही, काही प्रॉपर्टीच्या अडचणी असतील त्या दूर होतात. मुलांसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर मुलांची जी प्रगती थांबलेली आहे ती प्रगती हळूहळू होऊ लागते. तुम्हाला हळूहळू ते दिसून येईल की खरंच आपल्या मुलांची प्रगती होत आहे. याशिवाय बघा, जर मुलं व्यसनाधीन झालेले आहेत, वाईट मार्गाला लागलेले आहेत, खूप प्रयत्न करून देखील त्यांच्यामध्ये काहीच फरक पडत नाही, तर बघा त्यांच्यामध्ये देखील तुम्हाला खूप चांगला बदल झालेला दिसून येईल. त्यामुळे रामनवमी दिवशी प्रत्येकाने हा उपाय करा. शक्य असेल तर आई वडिलांनी दोघांनी मिळून हा मुलांसाठी उपाय करा किंवा मग तुम्ही स्वतःसाठी करणार असाल तर तुम्ही स्वतः हा उपाय करायचा आहे.
तर तो कसा करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा, आपल्या आयुष्यामध्ये कुठला तरी प्रॉब्लेमच किंवा अडचणच असावी आणि नंतरच उपाय करा असं काही नाही. तर जरी तुमच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं सुरू आहे, पण येणारा भविष्यकाळ आपल्याला सुखसमृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा जाण्यासाठी आणि कुठलंही संकट किंवा अडचणी आपल्या कामामध्ये येऊ नयेत, आपली येणाऱ्या वर्षामध्ये भरभरून प्रगती व्हावी यासाठी प्रत्येकाने हा उपाय करा. आता बघा, रामनवमी दिवशी आपण प्रभू श्रीरामांची पूजा करतो. प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तुमच्याकडे तर जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्यांची तुम्ही पूजा करा, त्यांचं पूजन करा, दुधाने पाण्याने अभिषेक करा, त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करा. आणि बघा, या दिवशी आपल्या घरामध्ये गाय वासराचं पूजन नक्की करा. गाय वासराची मूर्ती तुमच्याकडे असेल तर देव्हाऱ्यासमोर एक छोटीशी पूजा मांडणी करा आणि तिथे बघा गाय वासराची मूर्ती ठेवा, त्यांना हळद कुंकू लावा. एखादा गजरा असेल, फूल असेल तर गाय वासराच्या मूर्तीपाशी ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे तर अगदी छोटं साधं सोपं पूजन करायचं आहे. गायवासराचं पूजन करायला अशा शुभ दिनी विसरायचं नाही. आणि बघा, आपल्याला काय करायचं आहे, जवळपास आपल्या गावामध्ये कुठे गोठा असेल किंवा गोशाळा असेल तिथे जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर गाईला मी आता दोन तीन पदार्थ सांगते, यापैकी कुठलाही तुम्हाला जमेल तो पदार्थ तुम्ही गाईला खाऊ घाला. शक्य असेल तर हे सगळे खाऊ घाला, शक्य नाही आहे एवढे पदार्थ खाऊ घालणं तर या दोन तीन पदार्थांपैकी ए एखाद दुसरा तरी तुम्ही गाईला खाऊ घाला. तर बघा, रामनवमी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गोठ्यामध्ये किंवा मग गोशाळेमध्ये जायचं आणि गाईला तुम्हाला चपाती न्यायची आहे, त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि भिजवलेली चणा डाळ जी आहे ती ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तुम्ही त्या दिवशी पुरी केलेली असेल तर पुरी देखील तुम्ही पुरी, गुळाचा खडा आणि भिजवलेली चणा डाळ हे गाईला खाऊ घालू शकता. याशिवाय तुम्ही गाईला जी केळी असतात ती खाऊ घालू शकता. त्याचबरोबर हिरवा चारा जो असतो तर तो पण तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. पण महत्त्वाचं काय आहे तर चपाती किंवा मग पुरी, गुळाचा खडा आणि भिजवलेली चणा डाळ हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. आता बघा, गोशाळेमध्ये किंवा गोठ्यामध्ये जेव्हा तुम्ही गाईला हे खाऊ घालायला जाणार आहात तेव्हा काय करा तर गाईच्या पायांना हळद कुंकू व्हायचं आहे. थोडंसं पाणी आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. गाईला देखील हळद कुंकू लावायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला नंतर हे खाऊ घालायचं आहे.
आणि बघा, त्या ठिकाणी तुम्हाला मनोभावे तुमची जी इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. जर काही कामामध्ये विघ्न अडचणी आलेल्या असतील तर त्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात आणि माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी यावीत, वर्षभर कशाचीही कमतरता आम्हाला पडू नये, आमची प्रगती व्हावी अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. मुलांसाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल तर मुलांसाठी इच्छा बोलून दाखवा. आता बघा, हा उपाय जो आहे तो आई किंवा वडिलांनी केला तरी चालेल किंवा आई वडील दोघे मिळून. आता बघा, हे पूजन झाल्यानंतर गाईच्या पायाखालची जी माती आहे ती तुम्हाला आणायची आहे. एखाद्या पुडीमध्ये तुम्ही ती माती आणा आणि आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ही जी पुडी आहे मातीची ती ठेवायची आहे. आणि रामनवमीच्या दिवशी बघा, ही माती संपूर्ण दिवसभर तुमच्या घरामध्येच ठेवायची आहे. घरातील सगळ्या सदस्यांना मस्तकाला थोडासा टिळा जो आहे या मातीचा लावायचा आहे. घरी आणल्यानंतर हळद कुंकू त्या मातीला वाहायचा आहे. रामनवमीचा संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही माती तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर ही जी माती आहे तुमच्या घरातील कुंड्यांमध्ये थोडी थोडी टाकायची आहे किंवा मग तुम्ही नदीमध्ये विसर्जित करू शकता. बघा, जेव्हा आपण अशी गाईच्या पायाखालची माती घरामध्ये आणतो तेव्हा कुठल्याच प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येऊ शकत नाही. जी सकारात्मक ऊर्जा आहे ती वाढीस लागते. आणि बघा, घरामधले जर वाद विवाद भांडणं होत असतील तर ती देखील दूर होतात. आपली कामं जी आहेत रखडलेली कामं ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे अवश्य हा उपाय रामनवमी दिवशी सगळ्यांनी करा. तुम्ही सकाळी गेलात, दुपारी गेलात गाईचं पूजन करायला तरी चालेल किंवा अगदी रात्री तुम्ही नऊ वाजेपर्यंत जरी हे पूजन केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. गाय जर तुमच्या घराच्या जवळ येत असेल तर तुम्ही तिथेच तिचं पूजन करा आणि गाईच्या पायाखालची जी माती आहे, जिथे गाय उभी होती तर ती माती तुम्ही घरामध्ये घेऊन या. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे रामनवमी दिवशी सगळ्यांना हा उपाय करता येईल. गाईला ही वस्तू खाऊ घाला आणि अशा प्रकारे गाईच्या पायाखालची माती या शुभ दिवशी नक्कीच तुम्ही घरामध्ये आणा. बघा, यामुळे खूप चांगले बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होताना दिसतील. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय रामनवमी दिवशी करता येईल.